खूप लोक मला विचारतात की दादा, इंजिन ऑइल कुठलं वापरू, इंजिन ऑइल कुठलं वापरू? मी त्यांना म्हणतो, सगळी ऑइल एकसारखीच, फक्त फरक एवढाच असतो, कोण ओ पॉझिटिव्ह असतो, कोण बी पॉझिटिव्ह असतो. ऑइल घेताना घ्यावयाची काळजी एकच असते. ऑइल तुम्ही कुठलंही घ्या, थोडंसं कष्ट घ्या, वाचायची तयारी ठेवा. API SN grade आत्ता मार्केटला सगळ्यात जास्त चांगली ग्रेड आहे, SN grade आहे आणि API certified म्हणजे अमेरिकन पेट्रोलियम इन्स्टिट्यूट. आता बघा, भारत पेट्रोलियमचं मॅक ऑइल आहे 530, पण तेही सर्टिफाईड कोणाकडनं आहे? अमेरिकन पेट्रोलियम इन्स्टिट्यूटकडून. SAE 5W30चं ऑइल वापरलं मी. मी म्हणजे पार्टीने घेऊन आलो होते हे ऑइल. मी सॅवसॉल वापरतो नेहमी आणि सॅवसॉल ही चांगलंच ऑइल आहे या ब्रिओसाठी. आणि ही ऑइल त्या इंजिनमधून निघाले म्हणजे काळं झाले, याचा अर्थ इंजिनचं ऑइल काम करते. आणि ऑइल काळं होते म्हणजे चांगलीच गोष्ट आहे की ते कार्बनला घेऊन बाहेर येते. नेहमी ऑइल कुठल्याही कंपनीचं वापरा, ते SN grade आत्ता मार्केटला सगळ्यात चांगली आहे आणि ते API certified असलं पाहिजे. मग कुठलीही कंपनी असू दे, मग कॅस्ट्रॉल असू दे, सॅवसॉल असू दे, मॅक असू दे, विडॉल असू दे, काही असू दे. माहिती बरी वाटली तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब. आपल्या नॉलेजसाठी ही फार गरजेच्या गोष्टी आहेत, कारण शिक्षणाचे वय नसते आणि नॉलेज खरी पॉवर आहे.